समजा घरचे चार माणसं निवडायला लावले, बिगर निवडणार निवडण्याचा माल जर एकशे दहा एकशे वीस न खाली होतोय तर मग ते त्या माणसाचे कष्ट तर फिटले पाहिजे ना याच्यामध्ये.
बरोबर. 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 निवडून काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना याचा.
झाला पाहिजे ना. हे या- हे या परिवर्गाला कळायला पाहिजे ना.
नाही काही तर.
जर शेतकऱ्याची मानसिकता जर डायरेक्ट झाली एकशे दहा आणि एकशे वीस न ज्यूसला आहे तर यांना नंतर निवडेल माल मानसिकता संपल्यानंतर तो आणणारच नाही ना.
हां, बरोबर. शंभर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस December दोन हजार चोवीस, वार रविवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. तर रोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक ही जवळपास पंधरा ते वीस गाड्यांची आवक, वीस ते बावीस गाड्यांची आवक आपल्याला बघायला मिळते. आता बघू मंडीमध्ये जाऊन आजची वीस किलोसाठीचा सरासरी बाजारभाव काय चालू आहे, काय निघाला बाजारभाव हे जाणून घेऊ पाच मिनिटात. पुढच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. चला.
हा पिंपळावणी पण आहे सायखेडा.
सायखेडा काय भाव मागितला आज याला मोठ्याला?
हो, चालू आहे दोन अडीचशे तीनशे रुपये लेवल.
तीनशेपर्यंत आहे आज.
हो,
मागितलं का?
मागितलाय सव्वा दोनशे अडीचशे मागितला.
सव्वा दोनशे ते अडीचशेपर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती दादा ही?
दहा सत्तावन्न.
ठीक आहे, चालेल चला. माल कसं काय निघू राहिलो लेटमध्ये?
क्वालिटी चांगली मालाची.
क्वालिटी चांगली. ठीक आहे, माल मापत आहे, क्वालिटी चांगली.
मस्त आहे, एक साईज माल आहे.
ठीक आहे, चालेल चला. कुठली काका शाहू?
खेडला.
खेडले दिंडोरी तिकडं का? खेडले चुंगी. काय भाव मागितलं शाहूला आज?
दोनशे मागितला का?
दोनशेने मागितले का? दिले नाही अजून. काय अपेक्षा काका?
तुमची काय घ्यायची तुम्हाला?
नाही नाही, आपलं चॅनल यूट्यूबला बाजारभाव सांगा ना, काय आपली अपेक्षा?
आपण तीनशे रुपयाची अपेक्षा.
तीनशेपर्यंत जायला पाहिजे, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चला. कुठला मा याचा खेडले ना?
खेडलं गेलं.
ठीक आहे. माल कसं काय निघू राहिलं शाहूचं लेटमध्ये?
चांगला नाही का?
बऱ्यापैकी, म्हणजे पावसाळ्यासारखंच निघतो का?
हा बरं. हो, पाच.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. दादा
मागितलं.
मागितलंच नाही. कुठला आहे माल?
कारण
धारणगाव ते निफाडच का? मागितलं का नाही? कुठला माल आहे? वडळे नाही भुई. ठीक. आवरले प्लॉट? आवरले तिकडं शेवटच्या आत.
हा, आवरलं काय आता शॉर्ट.
ठीक आहे, चालेल. नंतर काही लागवडी करता का उन्हाळ्यात? या शेवटच आत. चालेल. कांदे कांदा काय बा मागितलं शाहूला आज?
अजून नाही मागितलं.
कुठला आहे माल?
अजून नाही. नांदूरकर.
खुर्द.
हम्म.
कुठं आलं? चांदवड ना?
नाही नाही, येतच निफाडमध्येच.
निफाडमध्येच आहे का?
हं, शिरोडा शेजारी.
काय अपेक्षा आहे आजची आपली शाहूची?
आम्हाला तर मस्त वाटतं चारशे गेला पाहिजे, पण मग आता त्या भावात नाही.
मागते नाही त्या भावात तेवढं. मागचा काय बदल होतो?
आमचं साडेचारशे.
साडेचारशे. चार पाच सहा दिवस होऊन गेले असतील. मंगळवारी. ठीक, सात सहा दिवस झाले. चालेल चला. सुपर आहे माल पण लेटमध्ये. ॲव्हरेज चांगलं निघू राहिले का लेटमध्ये?
हा, चांगलं.
बऱ्यापैकी पावसाळ्यासारखंच आहे, पावसाळ्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
जास्त आहे का? फुल कळे चांगली सेटिंग आहे. चालेल चालेल. शेट काय चालू आहे? मंडी काय निघाली आता?
हा
मार्केट अजून चालू नाही झालं.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला मालिक काका?
गोंदेगाव.
कोणते गाव?
गोंदेगाव विंचूर बस.
विंचूर. काय भाव मागितला?
अजून मागितलं नाही.
ठीक. आपली काय अपेक्षा आहे आजची?
अपेक्षा संपल्या आता आमच्या.
आहे त्या रेटमध्ये खाली करणं.
खाली करून घरी जाऊ.
बरोबर आहे. व्हरायटी कोणती काका ही?
ते आपली
योगी दहा सत्तावन्न. ठीक आहे, चालेल. किती तारखेच्या लागवडी होत्या? सप्टेंबर मधल्या.
सप्टेंबरच्या शेवटचं.
ठीक आहे, चालेल, चला. पिंपरखेड. व्हरायटी कोणती? दोनशे पंचवीस होमनी का?
नाही ओमिनी.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील हो तिकडं प्लॉट?
असं मार्केट असलं तर काढून टाकतील लोक.
मग
उपयोग नाही या मार्केट.
काय प- परवडणार
शंभर आणि एकशे दहा आणि दीडशे रुपयामध्ये.
आता हे शेतकऱ्याने ठरवलं पाहिजे, व्यापाऱ्याने सुद्धा दिलं नाही पाहिजे.
नाही तर माल
सर आता तिकडं जर ज्यूसवाल्याचं जर एकशे दहा आणि वीस रुपये म्हणतोय तो,
बरोबर आहे.
माल भरपूर आहे लोकांकडे, पण मग
मग याला कवर बसायचं ते करीत. मग
मार्केट त्या मापाचं नाही.
मार्केट नाही ना, परवडत नाही ना.
बरोबर.
पन्नास रुपये तर खर्च आहे जागा.
दोनशे अडीचशे तरी जायला पाहिजे. अडीचशे रुपये सुपर माल, बाकी हलके माल दीडशे दोनशे रुपये गेले तर काय वाटत नाही, पण सुपर
मग
आता
माल
पाहते आणि गपचे बसा राहते.
मग डायरेक्ट फोडून निवडायचं काम नाही. शंभर रुपये ज्यूसवाले घेऊन राहिले ना,
मग कसं आहे आणून कसं करत मग
ते परवडेल ना मग.
मग ते परवडत ना.
एवढं दिवसभर निवडीत बसा, हे करा ते करा.
मग हे कसं कुठून बांधाव परत एकदा टुल्या का गाडी टाकलं का सोड मग
हा, डायरेक्ट गाडी लोड करायची.
बरोबर आहे. ग्राफ्टिंगमध्ये जास्त माल निघत असेल अजून तुमचे.
आणि तो माल.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, मंडीमधील गाड्यांची आवक बघू शकता. जवळपास दोन चार सहा आठ दहा पंधरा ते वीस गाड्यांची आवक आहे. बाजारभाव चालू आहे मित्रांनो दीडशे एकशे सत्तर रुपयेपर्यंत. सुपर मोठी माल जे दहा सत्तावन्न, योगी पस्तीस असे माल चालू आहे. मीडियमला अजून मागे ना बघू, अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती. माल दादा काय भाव मागितला आज?
न्यूज. अजून तर काय माहिती नाही.
अजून मागितलंच नाही.
आता चालू
आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
तरी आता चालू आहे दोनशे रुपये.
दोनशे जायला पाहिजे बुवा. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचा एकशे पंच्याऐंशी रुपये.
एकशे पंच्याऐंशी. कधी परवा होता का?
नाही, आता दोन तीन दिवस झाले.
ठीक आहे, चालेल, चला. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
तरी अजून महिनाभर.
हे कीर्तिमान आहे का?
हो, तरी
ठीक, ओके.
कीर्तिमान कीर्ती
कसं काय वाटली या वर्षी व्हरायटी?
जोरदार कीर्तिमान.
कधी लागवडी होत्या तुमच्या?
या आमचे दीड एक महिना होऊन गेला.
जून जुलै.
नाही नाही, जुलैमध्ये होत्या का? ठीक आहे. म्हणजे लेटला थोड्या बऱ्यापैकी चालल्या बघ.
एकदम एकदम मस्त आहे.
पावसात काही प्रॉब्लेम?
काही काही प्रॉब्लेम नाही आला त्याला. औषध औषध हा साधी साधी औषधं सोडत राहिलो ना, टर्बो कॅल्शियम वगैरे, आणि एकदम रिझल्ट चांगला दिला.
ग्राफ्टिंग होते का साधे होते? ग्राफ्टिंग होते का साधी? साधे आहे ना? बरोबर. हां हां बरोबर. ॲव्हरेज आहे बरं निघालं मग.
ॲव्हरेज म्हणजे पंधरा पांडात पन्नास आजही चालू आहे.
हा ना, ठीक आहे.
हा, त्याच प्लॉटमध्ये.
त्याच प्लॉटमध्ये जुलैच्या.
हा हा.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. कुठला आहे दादा शाहू? आपला आहे का? त्यांचा आहे का शाहू? काय बा माहितलं काका आज? तिकडची गाडी का?
अजून मागत नाही अजून.
ठीक आहे, चालेल चालेल.
हा, बोला बोला.
बोला, काय भाव मागितला आज?
आज काय?
अहो, फुकट मागू राहिले शंभर रुपये.
शंभर रुपये मागितला.
मग ये ज्यूस खाली करून आलो,
हे खाली करून आले का तुम्ही?
ज्यूस खाली गेला एकशे
तेवढं ज- शंभर रुपये ज्यूस गेलं.
हा ना,
एकशे पाच.
एकशे पाच.
सरलाट आणून
सरला ढाण.
हा हा सरला आणून निवड नाही,
निवड नाही, काही नाही, आणि इकडे
काहीच नाही.
काही नाही. हा निवडून आणलाय
शंभर रुपये एकशे दहा रुपये.
हा.
हा काय भाव मागितला?
हा.
अहो, आज शंभर रुपये मागितलं.
मग द्या ना टाकून तिकडे ज्यूसला. आता काय करता मग काय आता
तेच टाकायचंय मग आता काय करणार आहे?
नाही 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 आता बघू ना, अजून चालू आहे ना,
मग
पर्सन.
अजून प्रयत्न चालू आहे. हा माल म्हणजे माल आहे, काय माल बनवले काय आहे की
बरोबर,
हा?
नाही. हा निवड करेल, त्याला कुडणारेला काही लागत का नाही.
निवड निवड करून आणेल शिवाय तरी जर त्या ज्यूस ज्यूसच्याच भावात मागू राहिले म्हटल्यावर अवघड झालं.
ज्यूसच्या भावात माग त्या
मंडी परिस्थिती अवघड झाली.
नाही, भरपूर झाले म्हणा पैसे त्या मला.
पण मग तरी पण आता नवीन प्लॉट चालू आहे ना हो काही.
जवळजवळ आता पंधरा पांडामध्ये जवळजवळ साडेचार लाख साडेचार लाख रुपये झाले.
काल सांगत.
अजून काय पाहिजे?
नाही नाही ते व्हायला ते नाही व्हायलाच पाहिजे काका.
हा नाही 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 आता
पन्नास रुपयाने मागच्या वर्षी विकेले आपण, बरोबर आहे की नाही?
हा, मग
शेतकऱ्याची कधी समाधान नाही. मग आता झालं ना बरोबर, आता काय नाही, आता टाकू बरोबर काढू.
बरोबर. हम्म आता तुम्ही काढाल पण ज्यांचे नवीन चालू झाले त्यांचं मग ते त्यांचा विचार करायला पाहिजे ना काहीतरी थोडाफार करी नाही काही तर दोनशे अडीचशे तीनशे जायला पाहिजे ना,
आता काय हा त्यांना आहे प्रॉब्लेम. हा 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 हम्म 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 बरोबर.
बरोबर आहे की नाही? जे बाकी झालं ते झालं,
हा हा
काहीला घडले, काहीला नाही घडेल.
बरोबर आहे. ॲव्हरेज कमी झालं त्याच्यामध्ये.
मग ॲव्हरेज कमी भेटलं या वर्षी.
कीर्तिमान आहे ना, म्हणजे एकदम व्यवस्थित निघाली, काय अडचण नाही.
हा बरोबर.
हे आता कुठं मुठं नंतर क्रॅक व्हायला.
मग पुढच्या वर्षी लावणार का परत कीर्तिमान?
हा कीर्तिमान परत
ठीक आहे चालेल.
कीर्तिमान एक नंबर प्लॉट आहे, एक नंबर वाय.
हा ना, प्लॉट आहे पण मग बरेच शेतकरी आता माग माग म्हणायचे बरोबर नाही व्हरायटी किंवा तिला
नाही नाही नाही, आयडिया नाही झाला.
हे
दोन फुटाचं अंतर
प्रॉब्लेमॅटिक जास्त आहे,
आहे त्यांना आहे ना, त्यांना हा जो प्रकार हा जो प्रकार झाला ना,
ठेवलं पाहिजे. दोन फुटाचं अंतर ठेवून आणि दोन फुटाचं अंतर ठेवून
क्रॅकिंग.
हा प्रकार झाला तो आकाशामुळे झाला.
आणि बर का, ताकद लावणे नाही आधी, ताकद लावायची नाही आधी,
आपण जर लिक्विड जर
बरोबर
नंतर ताकद लावायची तुमचं फळ फोडायला लागल्यानंतर.
टर्बो कॅल्शियम याच्यावर आहे ना, याच्यावर टर्बो कॅल्शियम जर सोडलं तर हे प्रकार बंद झाला, काही प्रॉब्लेम आला नाही.
बरोबर. हम्म बरोबर.
हे आता आता औषधच बंद केले त्यांचे, तर काय तरी एवढा माल चांगला आहे, अजून काय पाहिजे.
हा साईज चांगली मालाची विषय तोय बरोबर.
साईज चांगली. हा
साईजला चांग
अजून दुरीचं फळ वाटत नाही ना तुम्हाला? वाटतं का हे दुरीचं
हम्म हम्म हम्म
नाही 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 वाटत, खरंच वाटत.
फळ आहे? मग
ठीक आहे चालेल चला. गाव कोणतं आपलं?
लखमापूर
लखमापूर लखमापूर.
लखमापूर आहे का? ठीक आहे. आवरले?
दिगंबर मोगल.
हा घेतलं ना त्यांचं आता. आणि किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून तरी महिना चालेल एवढा.
एक महिना चालेल अजून. ठीक आहे. दुरीला चांगला खर्च होईल असेल माल
हा, नाही नाही, काय खर्च नाही
खर्च नाही, बिगर
मापातायचं.
त्याच त्याच्याच चालू आहे, मग
खर्चाचं चालू त्याच्यावर आता
ठीक आहे
त्याच्यातच चालू
पाणी भरीत राहायचं फक्त बस.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
आहे.
कुठला माल दादा?
करंजोन धरण.
काय भाव मागितला?
मागितला एकशे तीस रुपये.
एकशे तीसने मागितला, दिला नाही मग अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा काका आपली आजची?
आजची अपेक्षा काही नाही, जुस्तच आहे. पण मग समजा घरचे चार माणसं निवडायला लावले, बिगर निवडणार निवडण्याचा माल जर एकशे दहा एकशे वीस ने खाली होतोय तर मग ते त्या माणसाचे कष्ट तर फिटले पाहिजे ना याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर. निवडून काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना याचा.
झाला पाहिजे ना. हे हे या परिवाराला कळायला पाहिजे ना.
नाही काही तर
जर शेतकऱ्याची मानसिकता जर डायरेक्ट झाली एकशे दहा आणि एकशे वीस न ज्यूसला आहे तर यांना नंतर निवडेल माल मानसिकता संपल्यानंतर तो आणणारच नाही ना, डायरेक्ट फुटणार आहे.
हां बरोबर, शंभर टक्के खरं आहे.
किती मार्केट वाढल्यानंतर जर यांना मार्केट लेवल जर लावून धरली नाही काही तर हाय मंदी आपल्याला हरकत नाही, पण एकशे सत्तर ऐंशी ना तरी शेतकरी आणू शकतो.
बरोबर बरोबर
पण तोपर्यंत चालले तुमची मार्केट वाढवपर्यंत.
बरोबर.
बाकीच्या मंडईमध्ये कवर आहे. आज खोरीपाट्याची मंडी सकाळची अडीचशे निघाली.
बरोबर.
समजा इडलीच इडलीच म्हणजे सगळीकडे केव्हा जर मानसिकता जर संपली हा
इडलीच का मंडी कमी.
बरोबर.
माल निवडायची तर सगळे ज्यूसला सांगतील माल.
हां. बरोबर आहे. मग बरोबर आहे ना हो, एकशे पाच आणि एकशे दहा जर ज्यूसला जात असेल तर काय अडचण द्यायला त्याला सरलाटमध्ये?
आज घरचे चार माणसं या माल निवडायला लावले, आज आज रोजाना लावले तर त्यांचा आपण रोज धरतो, घरच्या माणसाचा रोज पकडत नाही.
मग दिवसभर खुडून निवडून. बरोबर.
आज बाराशे रुपयाची माणसं समजा निवडायला लावले, तो काला बाराशे वाया घालील?
नाही पकडून. बरोबर. मग शंभर टक्के नाही.
डायरेक्ट पुढा बरं, तिथं मजुरी लागणार नाही. तो काय म्हणशील, डायरेक्ट पुढा चला, घरचेच माणसं निवडायचं नाही, काहीच नाही बा, फक्त गाडीत लोड करायची.
हां मग बरोबर आहे ना.
जवळजवळ प्रत्येकाच्या गाड्या घरच्या, काय भाड्याच्या नाही जवळजवळ.
मग हां हे खरं आहे.
मजुरी जर प पंचवीस वीस पंचवीस रुपये जाळी आपण खुडायची देतो.
काहीतरी निदान एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत तरी घ्यायला पाहिजे माल अशा परिस्थितीत.
आता आपल्याच गाडीमध्ये पुढं माल आहे, निवडेल नाही, अर्धा निवडून पाहिला तो माल एकशे दहा रुपयाने मागितला ओतून द्या म्हणे, मग तुम्ही निवडलाय म्हणून मंडीत दाखवून या, म्हणजे करा विचार.
हां हां बरोबर बरोबर. हां निवडेल आणि नाही निवडेल सुद्धा फरकच राहिला नाही काय आता.
फरकच फरकच राहिला नाही ना,
बरोबर.
सारखंच झालं.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
सारखंच झालं मग ते करंजोन धरा.
करंजोन.
ओके चालेल, चला धन्यवाद. शिरसगाव लौकी कुठं आलं? येवला.
येवला तालुका.
काय भाव मागितला आज?
अजून मागितलाच नाही.
लासलगाव मंडीला नाही जाते का?
लासला मंडळी किरकोळ मंडी, व्यापारी नाही तिथे, एक दोनच व्यापारी.
हा का, ठीक आहे चालेल. मग आज मागितलीच नाही अजून.
नाही ना, आत्ता आलो ना.
मागचा काय भाव दिला होता शाहूचा?
मागचा चारशे एक रुपये दिला होता सात दिवसापूर्वी.
सात दिवस म्हणजे जवळपास सोमवारी दिला होता.
हो.
ठीक आहे चालेल चला. आणि आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
आजची काय आहे दोनशे अडीचशेपर्यंत अपेक्षा, पण मग आता काय हो, ज्या जावंच लागणार आहे आता.
जे आलं ते जावं द्यावंच लागणार आहे.
ते कांदे थोडे थोडे साठवून ठेवता येणार आहे.
बरोबर बरोबर आहे.
हां, लागवड मला वाटतं सप्टेंबरमध्ये जास्त होते.
आणि वा लागवडी कधीची होत्या या शाहूच्या? सप्टेंबरमध्ये.
हां, पहिलं होतं ना.
पहिला पण प्लॉट होता का? शाहूचाच होता?
नाही, शाहूचं नव्हतं. अरे माना, अरे माना होतं.
अरे मग ठीक है चालेल चला धन्यवाद.
ओके.
मंडी तो सेठ मांग रहा है दो सौ, अभी देखो क्या हुआ हो रहा है.
दो सौ मांग रहे हैं, गाली पे जाके डेढ़ सौ होंगे.
बाजार कम है तो वहाँ वही होगा ना.
क्यों बाजार इतनी कम क्यों हो गई अभी?
आगे लोकल निकल गया सेठ, इसी वजह से.
जनवरी में क्या रहेगी बाजार?
जनवरी में देखो वही रहेगा डेढ़ सौ दो सौ.
होगा कोई सुधार होगा कि नहीं मंडी में कुछ?
आगे मंडी ठीक रहेगा, इधर भी ठीक रहेगा. आगे डाउन है, इसी वजह से इधर है.
ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.